नमस्कार यूट्यूब फॅमिली, TDS परतावा म्हणजे काय आणि तो कसा मिळवायचा याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. करदात्याच्या उत्पन्नातून कापला जाणारा TDS प्रत्यक्ष आयकर देण्यापेक्षा जास्त असेल तर आपण परताव्यासाठी पात्र आहात. जर तुमचे उत्पन्न करपात्र मर्यादेपेक्षा कमी असेल किंवा आपण आधीच कर भरला असेल तर आपण अतिरिक्त कापलेल्या TDSचा परतावा म्हणून दावा करू शकता. कर कपात TDS उत्पन्नाच्या स्रोतावर वजा केली जाते आणि भारत सरकारकडे जमा केली जाते. अनेकदा करदात्याच्या प्रत्यक्ष करापेक्षा जास्त TDS कापला जातो. अशा परिस्थितीत TDS परताव्यासाठी रिटर्न भरले जाते. उत्पन्न परताव्याचा स्रोत मिळवण्यासाठी योग्य कागदपत्रे आणि प्रक्रियेचे अनुसरण करणे महत्त्वाचे आहे. TDS परताव्यासाठी आवश्यक कागदपत्रे आणि प्रक्रियेची माहिती आपण जाणून घेणार आहोत. TDS परतावा म्हणजे तरी काय? जेव्हा करदात्याच्या उत्पन्नातून कापला जाणारा TDS म्हणजे प्रत्यक्ष आयकरापेक्षा जास्त असेल तर आपण परताव्यासाठी पात्र आहात. जर तुमचे उत्पन्न करपात्र मर्यादेपेक्षा कमी असेल किंवा आपण आधीच कर भरला असेल तर आपण अतिरिक्त कापलेल्या TDSचा परतावा म्हणून दावा करू शकतो. TDS परताव्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती? पहिली गोष्ट म्हणजे पॅन कार्ड. TDS परताव्यासाठी हे सर्वात महत्त्वाचे दस्तऐवज आहे. आपण खात्री केली पाहिजे की आपल्या पॅन कार्डची माहिती नियोक्ता किंवा वजावटकर्त्याकडे, जो TDS कापतो त्याच्याकडे योग्यरित्या टाकली गेली का, आणि TDS नसल्यास 20% जादा दराने TDS कापला जाऊ शकतो. फॉर्म 16A. नोकरदारांना कर विवरणपत्र भरण्यासाठी फॉर्म 16ची आवश्यकता असते. या फॉर्ममध्ये पगारातून कापलेल्या TDSचा संपूर्ण तपशील असतो. टॅक्स रिफंड मिळवण्यासाठी हे फॉर्म इन्कम टॅक्स विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर सादर करावे लागतात. तिसरी गोष्ट म्हणजे बँक खाते स्टेटमेंट. प्राप्तिकर परतावा थेट आपल्या बँक खात्यात जमा केला जातो, म्हणून आपल्याला योग्य बँक खाते क्रमांक आणि IFSC code submit करणे आवश्यक आहे. तसेच तुमचे बँक खाते पॅनशी लिंक आहे की नाही याची खात्री केली पाहिजे. चौथी गोष्ट म्हणजे TDS प्रमाणपत्र. TDS प्रमाणपत्रात कर कपातीची तारीख, रक्कम, डिटेक्टरचा टॅन नंबर यासह कापलेल्या कराचा संपूर्ण तपशील देखील असतो. त्यानंतर ITR form. तुम्हालाही टॅक्स रिफंड मिळवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला योग्य ITR form भरावा लागेल. फॉर्ममध्ये उत्पन्न वजावट आणि TDS ची सर्व माहिती असते. इतर दस्तावेज म्हणजे तुमचे उत्पन्न करपात्र मर्यादेपेक्षा कमी असेल तर तुम्हाला ज्येष्ठ नागरिकांसाठी फॉर्म 15G 15H submit करावा लागेल, जेणेकरून TDS कापला जाणार नाही. तसेच गुंतवणुकीचा पुरावा आणि PPF, ELSS किंवा विम्याचा पुरावा. TDS परतावा मिळवण्याची प्रक्रिया. सर्वप्रथम तुम्हाला ऑनलाईन ITR भरावा लागेल. यासाठी तुम्ही ऑनलाईन प्लॅटफॉर्म किंवा CA ची मदत घेऊ शकता.
इन्कम टॅक्स रिटर्नमध्ये तुम्हाला टीडीएस डिटेल्स आणि उत्पन्नाच्या इतर स्रोतांची माहिती सबमिट करावी लागेल. आपण फॉर्म 26AS द्वारे देखील ITR दाखल करू शकता. यात तुमच्या टीडीएस आणि टॅक्स पेमेंटची नोंद असते. इन्कम टॅक्स रिटर्न भरल्यानंतर जर तुम्ही परताव्यासाठी पात्र असाल तर तुमच्या दाव्याचा इन्कम टॅक्स विभागाकडून आढावा घेतला जाईल. यानंतर 30 ते 45 दिवसांच्या आत तुमच्या बँक खात्यात रिफंड जमा होतो. टीडीएस परताव्याची स्थिती कशी तपासावी? तर इन्कम टॅक्स रिटर्न सबमिट केल्यानंतर तुम्ही रिफंडची स्थिती ऑनलाईन ट्रॅक करू शकता. यासाठी तुम्हाला योग्य प्रक्रियेचे अनुसरण करावे लागेल. रिफंडची स्थिती ऑनलाईन ट्रॅक करावी लागेल. सर्वप्रथम ई फायलिंग वेबसाईटवर जाऊन लॉग इन करा. त्यानंतर तुम्ही रिफंड किंवा स्टेटस निवडा. यामध्ये तुम्हाला रिअल टाइमची स्थिती कळेल. टीडीएस परताव्याचा कालावधी. प्राप्तिकर विभागाकडून ITR भरल्यानंतर पडताळणी होताच काही आठवड्यातच परतावा दिला जातो, परंतु काही प्रकरणांमध्ये त्यास उशीर होऊ शकतो. ITR भरल्यानंतर त्याची पडताळणी करणेही आवश्यक आहे. जे ITR ची पडताळणी करत नाहीत त्यांचा परतावा मिळण्यासही उशीर होऊ शकतो. टीडीएस परताव्यावरील व्याज. तुमचा टीडीएस परतावा आणखी उशीर झाला असेल तर तुम्ही सहसा वार्षिक 6% दराने व्याजास पात्र असाल. आपल्या करदेय तारखेनंतर पहिल्या महिन्यापासूनच याची गणना केली जाते. आपण योग्य कागदपत्रे आणि माहितीसह आयकर विवरणपत्र दाखल केले तर टीडीएस परतावा मिळविणे ही एक सोपी प्रक्रिया असू शकते.